तर मग हातात आहे कोणते विचार तुम्हाला येऊन द्यायचे. येस, हा विचार मस्तपैकी एक सॉन्ग लावा, आपण लगेच वर्कआउट कडे जाऊया.
व्यायामाच्या अगोदर व्यायामाच्या अगोदर एनर्जी ड्रिंक. मग आमचा आवडता हा काश्मीरी कावा आहे.
चलो.
ओके.
ਤੂੰ ਹੋ ਗਈ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਕੁੜੀਏ ਵਨ ਟੂ ਟੂ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ, ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ, ਉਹ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਗਿੱਟ ਪਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁਈਨ ਸਾਡੀ ਵਿਕਟੋਰੀਆ। ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ, ਉਹ ਜਦੋਂ ਨੱਚੇ ਪੈਣ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ, ਤੂੰ ਘੰਟੀ ਬਿਗ ਬੈਨ।
शेक पार्टी मँगो फ्लेवर लय भारी.
आणि तुम्हाला पन्नास वर्ष प्लस एनर्जी आपण दाखवणार आहोत. सुनील काका, तुम्ही पण हँड रेज करा. तुम्ही यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा एक असते. येस येस, कडक.
कोण बोलतंय?
तांबडे केसवाले. येस येस, तांबडे केसवाले.
हम्म.
यस, बघू शकता एनर्जी मस्तपैकी. यांच्यासाठी एक छानपैकी सॉन्ग लावा, कारण की जिंदगी एक सफर आहे.
वाव.
कैसे जीना.
आ, क्या हो किसने जाना है?
Recording in progress.
Online workout करताना हे सगळे पन्नासच्या पुढले पुढले दाखवले आज, म्हणजे फिफ्टीन प्लस एज ओल्ड. शिवाय शेक पार्टी चालू आहे आमची. जोडीना आणि गोडीना ऑनलाईन व्यायाम आणि सकस आहार. व्यायाम झाला झाला लगेच खायचा प्यायचा, मस्त मजा करायची गाण्याप्रमाणे.
कृपा आहे आणि ज्योती घोलपची. अं, मी माझ्या वाढलेल्या वजनामुळं आणि विशेष म्हणजे मला शुगर आणि बी पी पण होती आणि ह्या सर्व समस्येमुळं आता माझं तर वय सर्वांना माहिती, तरी पण एकदा मी सांगतोय, आता मी सहासष्ट वर्षाच्या म्हणजे प्लस झालो आहे. आता हे मार्चला एक मार्चला मी सदुसष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे.
येस
परंतु वाढत्या वजनामुळं मला बी पी शुगर झाल्यामुळं होता आणि मी एकदा दवाखान्यात ॲडमिट झालो होतो दोन हजार एकवीसच्या पहिल्या आठवड्यात आणि मग त्यानंतर मला माझी मुलगीच खवळली दवाखान्यात येऊन आणि त्या दवाखान्यापासूनच मी ऑनलाईन व्यायाम सुरू केला. तर आत्तापर्यंत सातत्य आहे आणि सगळे ऑनलाईन सगळे प्रॉडक्ट मी वापरतोय. तुम्ही आता जरी मला म्हटले बा हे डेमो दाखवा, फक्त मेल फॅक्टर आणि वुमन चॉईस सोडून मी आत्ताही पण दाखवू शकतो. Okay, thank you.
Yes, बघू शकताय का किती दिवस या वेलनेस फॅमिलीमध्ये राहायचं?
मी तर प्रत्येक वेळेस सांगतोय, माझ्या दहाव्याला सुद्धा कावळा शिवणार नाही जर समजा फॉर्म्युला वन किंवा फॉर्म्युला टू जर नाही दिला तर.
<laughs> यस, याच्यापेक्षा आता वेगळं काय उत्तर नसणारच की यस लाईफ लॉंग घ्यायचंय किंवा गेल्यानंतर पण घ्यायचं न्यूट्रिशन. तर यस, नक्कीच. अं, सगळ्यात महत्वाचं हेच आहे की आता जे तुम्ही तेरा हँड रेस केलेत ना, तुम्ही जो दोन वर्षापासून तुम्ही ट्रस्ट ठेवलाय तर तुमच्या वेलनेस कोचवर ठेवलाय आणि दुसरी गोष्ट आपल्या न्यूट्रिशन वरती ठेवलाय. तर कोणती पण गोष्ट आहे ना अगदी ट्रस्टनी सुरुवात होती आणि तो ट्रस्ट म्हणजे काय की प्रत्येकाला आलेला एक्सपिरियन्स. हे जे आहेत ना आता हँड रेस केलेले पूर्ण चौदा जण, येस, रीता मॅडम सारखे असतील ज्यांच्या आयुष्यामध्ये हर्बल लाईफ आलेलं होतं पण ते समजून न घेता लगेच गेलं, पण आता कंटिन्युअसली पाच सहा महिन्यापासून त्या आहेत. म्हणजे असे म्हणतो ना आपण ते तिथपर्यंत शिवून आले पण त्यांच्या डोक्यात नाही आलं ते, पण आता असे आहेत ना की ते सोडणार नाही. येस, तुमचा पण एक्सपिरियन्स घेऊयात. येस, गुड मॉर्निंग ताई.
Good morning madam.
Yes
खरंच गेल्या मागच्या तीन वर्षापूर्वी कोविडमध्ये मला तुम्ही म्हटल्याप्रमाणे मॅडम तो को जो आपल्याला हर्बल लाईफ मला आला, माझ्यापर्यंत पोहोचला, पण तो त्याच्यापर्यंत मी पोहोचू नाही शकली, कारण की मला ह्या वेलनेस फॅमिलीला जॉईन करायचं होतं. आणि पहिल्याच महिन्यात म्हणजे फर्स्ट मंथ मध्ये मी नाहीच म्हटली होती की मी कुठलं न्यूट्रिशन किंवा कुठलंच काही फॉलो करणार नाही, मी फक्त वर्कआउट करणार. पण आता असं झालंय की मी प्रत्येक प्रोडक्ट स्टडी करते आणि तो आजन्म राहील माझ्यासाठी. जसं सर म्हटले की कावळा पण शिवणार नाही, सेम तसंच की माझं स्किन बुस्टर घेतल्यावरच मी त्यावेळेस तो कावळा शिवणार तिथे. खरंच नक्की या न्यूट्रिशन मध्ये तेवढी ताकद आणि वेलनेस फॅमिलीमध्ये सुद्धा तेवढी ताकद. Thank you madam.
खूप छान. अं, तुम्ही आतापर्यंत जे रिझल्ट ऐकलेत ना, सगळ्यांच्या तोंडून हेच येणार आहे की हे न्यूट्रिशन किंवा एक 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 न्यूट्रिशन प्रत्येकाचा फेवरेट आहे किंवा काहीतरी रिझल्ट आलाय त्या गोष्टीचा म्हणून तो व्यक्ती कंटिन्युअसली आहे. आता असे हँड रेज करा की ते किमान दोनच महिने जॉईन करून, एक किंवा दोन महिने, येस हँड रेज करू शकता, एक किंवा दोन महिने जॉईन झालेत करून तुम्ही न्यूली. असे किती जण आहेत त्या कॉलवर की जस्ट खाली एक महिना, दोन महिना, इव्हन तीन महिने, तीन महिन्यापासून तुम्ही जॉईन आहेत. ओके राऊत सर, बहुत बढिया. चार महिन्यापासून कोण कोण जॉईन आहेत? चार महिन्यापासून, पाच महिन्यापासून कोण कोण जॉईन आहेत? अरे बापरे, सगळेजण. ओके ओके, चार ते पाच महिने. येस, महत्वाचं. आता जसं आता हँडरेस बघितले तुम्ही की गेल्या दोन वर्षापासून जॉईन आणि गेल्या चार ते पाच महिन्यापासून जॉईन, पण प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असणार आहे. येस राऊत सर, अनम्यूट करा. Yes, good morning sir.
Good madam.
Yes, good morning, good morning. Yes, तुमच्यापासून जॉईन असतं.
एक महिना झाला मॅडम आता.
ओके, या एक महिन्यात तुम्हाला काय बेनिफिट झाला या फॅमिलीला जॉईन करून?
शरीर थोडं हलका हलका वाटतंय मॅडम, अजून रिझल्ट काही आला नाही पण छान वाटतंय.
येस येस येस, नक्कीच. आता हे जे तुम्ही दोन तीन एक्सपिरियन्स ऐकलेत तर त्या एक्सपिरियन्स नुसार तुम्हाला वाटतंय का तुमचं पण नक्कीच कुठेतरी छान रिझल्ट येणार?
निश्चितच येणार आहे मॅडम, म्हणून आपण टिकून आहे त्या फॅमिलीत.
ओके, तर येस, खरंच
रिझल्ट काढायचा.
येस, नक्कीच रिझल्ट निघणार आहे आणि निघणारच आहे, विषयच नाही. हे बघा, आता तुम्ही आता बघितले की दोन वर्षापासून पण जॉईन आहेत आणि गेल्या एक महिन्यापासून पण जॉईन आहेत, अगदी चार पाच महिन्यापासून पण जॉईन असलेले सगळे हंड्रेड वरती आहेत. पण सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, कोणत्या पण गोष्टीला तुम्ही ज्यावेळेस जॉईन करतात ना तर त्या गोष्टीला ट्रस्ट बसेपर्यंत किंवा ट्रस्ट बसल्यानंतर सुद्धा जो एक स्वतःचा एक ट्रस्ट असतो ना, हा कुणीतरी यांचे रिझल्ट आले म्हणून आमचे येणार, हा एक ट्रस्ट झाला. माझ्या वेलनेस कोचला रिझल्ट आला, तो टिकला म्हणून मला रिझल्ट आला. पण ज्या दिवशी इथं काहीतरी फील होतं ना की हे न्यूट्रिशन माझ्यासाठी काय, त्यावेळी पुन्हा वेलनेस कोचची पण गरज लागत नाही, पुन्हा तिसऱ्याची पण गरज लागत नाही त्या ट्रस्टला स्वतःला येण्यासाठी. ज्या दिवशी अशी गोष्ट येईल ना, येस आयुष्य बदललंय ह्या गोष्टीने माझं, आणि भले किती पण माझ्या समोर जरी आले तरी मी हे सोडणार नाही. असं आज वर्कआउट केलंय आणि हे सातत्याने किती दिवसापासून तुम्ही वर्कआउट करताय?
दोन वर्ष झाले मॅडम.
अरे वा, बघू शकता. आणि या दोन वर्षात किती केजी फॅट लॉस केलंय?
अठ्ठावीस.
यस, बघू शकता. आणि ते अठ्ठावीस केजी दोन वर्षात नाही हा, किती दिवस कमी केलं पहिले?
तीन महिन्यात, तीन महिन्यात, तीन महिन्यात.
यस, आणि आज पण फॅट लॉसच्या वेट लॉसच्या जर्नीवर आहेत. आणि खरंच यस काका, तुमचं वय किती आहे?
वय वर्ष पंचावन्न चालू आहे मॅडम मला आता.
यस, बघू शकताय आमच्याकडे असे पण यंगेस्ट लोक आहेत, पंचावन्न वर्ष वय आणि अमेझिंग असा ट्वेंटी एट केजीचा फॅट लॉस. येस काका, आज या वेलनेस फॅमिलीला काय म्हणून बघताय तुम्ही?
मॅडम इतक्यातून आहे नाही, मला आयुष्य जगण्याचं हेच बदलून जातं पूर्ण. हो, जगतो ना आपण पूर्ण पॉझिटिव्ह होतो. सकाळी उठल्यानंतर तुम्ही जे स्वतःला घाम गाळता ना, त्याच्यानंतर दिवसभर कुठलाही थकवा वगैरे काहीही राहत नाही.
येस, अमेझिंग, बघू शकता.
एनर्जी वीस वर्ष वीस वर्ष पाठीमागे गेल्यासारखी एनर्जी येते, तीस पस्तीस वयाची असल्यासारखं.
येस, नक्कीच बघू शकताय की आयुष्यामध्ये हे अनुभव खूप सारे आहेत हा. खूप जण म्हणत असतील twenty eight K G fat loss, पंचावन्न वय. यस, तुम्ही बघा तुम्ही सध्याला वय किती आहे, पण यस हरकत नाही, पण हा एक्सपिरियन्स तुमच्या समोर आहे. यस, पंचावन्न वर्ष वयामध्ये सुद्धा तुम्ही छानपैकी आयडियल वेटला येऊ शकताय, फिटनेस मध्ये येऊ शकताय आणि ही वेलनेस फॅमिली तुम्हाला छानपैकी मदत करणार. तर खरंच खूप छान काका, मस्तपैकी छान वाटलं तुमच्याशी बोलून. इकडे आपण जाऊयात दशरथ शिंदे सर त्यांच्याकडे पण हे असं. गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग मावशी.
बोला. Good morning, good morning sir, good morning.
Yes, good morning. Yes काका, तुम्ही किती दिवस झाले जॉईन केलंय?
पंधरा दहा दिवस झाले, दहा.
ओके, या दहा दिवसामध्ये तुम्हाला कशी एनर्जी वाटतेय?
Formula two, formula two.
बरं, एकदम चांगलं वाटतं.
यस, आता तुमचं दोघांचं वय किती आहे?
माझं स- सत्तेचाळीस.
सदुसष्ट.
सदुसष्ट.
हां,
तर सांगितलंय कारण की ते फील करतायत मी अगदी सत्तेचाळीस अगदी सत्तावीस पर्यंत येणार आहे.
रेकॉर्डिंग चालू आहे. तू सत्तेचाळीस म्हणाली.
तुम्ही शकताय सदुसष्ट
तुम्ही आता तर गुलगुल्या करायची शेणाच्या गुलगुल्या करायला लागली.
अरे हसा मुलांना, हसा.
हसना हसना, जो लोग हंसेंगे वो दिन भर खुश रहेंगे. चलो हम अभी पालघर में जाएंगे. इथे लोक हसतच नाही का? पालघरला लोक हसत नाही मॅडम.
तरी तुम्ही त्याचे होताल. तर ती गोष्ट सगळ्यात मेन. आणि ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये हीच गोष्ट आहे, निगेटिव्ह होण्याची गोष्ट नाहीच आहे. हा घरचे सपोर्ट नाही ते म्हणून मी सोडून देतोय किंवा बाकीच्या गोष्टी, पण ज्या दिवशी तुम्हाला हे फील होईल ना की हे माझ्यासाठी बनलंय किंवा मी याच्यासाठी बनले. आणि एक खूप छान गोष्ट काल आम्हाला ऐकायला भेटली. काल ज्या व्यक्तीचा चौदा ते पंधरा वर्षाचा हर्बल लाईफ म्हणजे या न्यूट्रिशनचा एक्सपिरियन्स गेल्या चौदा वर्षापासून, आणि तो पण व्यक्ती आर्मी मधून, म्हणजे सत्यमेव जयते ना, आर्मीचे लोक तर असं नाही होणार ना की काहीतरी येऊन तर गोष्ट खोटी सांगणार, पण चौदा वर्षाचा एक्सपिरियन्स त्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं आणि त्याच्यामध्येच सांगितलं.
की कोणती पण गोष्ट आपण खूप वेळा काय विचार करतो, ती गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये आली आहे, तिला जर मी ओळखूच शकलो नाही. खूप जणांना असं वाटतं निगेटिव्ह होतंय ना, दोन वर्ष झालेत तरी पण बऱ्याच जणांना निगेटिव्ह वाटत असेल का जॉईन केले, तर हे तुमच्या मनातले विचार नाहीयेत. कुठेतरी एक तर तुमच्या आयुष्यात हे हर्बल लाईफ न्यूट्रिशन आलंय ना, जसं एक या फ्रेश आहे, ते तुमच्या आयुष्यात का आलं माहिती का? एक तर तुमच्या आई वडिलांची पुण्य किंवा तुमचे चांगले कर्म, आपण म्हणतो ना चांगले कर्म असेल तर चांगल्या जन्माला येतं, तर चांगले जर कर्म आपले असतील मागचे किंवा आत्ताचे, कुठेतरी आपण इतरांसाठी चांगलं करतोय तर हे तुमच्या आयुष्यात आलंय. पण तुमच्या जर मनात कंटिन्युअसली निगेटिव्ह विचार येत असतील, याने काही होईल का, ते फॉर्म्युला म्हणले मागे, तर तुमचा दोष नाहीये, ते तुमचे असे बॅड कर्म आहेत की कुठे ते पुण्य नाहीये. कदाचित काहीतरी म्हणतो ना आपण पाप असेल कधीतरी काय केलं, त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये ते वाईट विचार येत आहेत. त्याच्यामुळे जर तुमच्या मनात जर याच्यात दोन्हीपैकी एक चांगले विचार येत असणार तर समजून घ्या कुठेतरी चांगलं आयुष्य. जर चांगले विचार येत असेल तर आपण कुठेतरी पुण्याचं किंवा चांगलं कर्माचं फळ भेटतंय. जर आपल्या मनात निगेटिव्हिटी येत असेल ना, माझ्याकडे लोक येतील का नाही येतील, किती दिवस अजून हेच चाललंय, एवढे गोष्टी होतील की नाही, इतकंच मागे आणि काही झालं तर, तरी फक्त वर्कआउट करतो, हे न्यूट्रिशन नाहीये. असं जर होईल ना, तुम्ही ऑब्झर्व करा मागचं काही ऐक तसं, तर यस ह्याच गोष्टी कायम लक्षात ठेवा. कारण की जाता जाता हे नवीन वर्ष जे येते ना, नवीन काहीच येत नसतो ना, काही जात पण नसतं. फक्त एकच आहे की आपण आपल्याला कसं अपग्रेड करतो, चांगल्या विचारांनी, चांगल्या गोष्टींनी, चांगल्या स्वतःच्या रिझल्टनी. खूप काही गोष्टी आहेत, जर ह्या गोष्टी आपण आत्मसात केल्या तर नक्कीच त्याचा बेनिफिट होणार आहे. पण आयुष्यामध्ये जर असे कधी विचार येत असतील ना, तुम्ही जर वेलनेस फॅमिलीमध्ये आला, जसं आमची रीता मॅडम म्हणल्या, तीन वर्षापूर्वी मी आले होते पण त्यावेळेस कळलंच नाही काय मॅडम, ते कळलं नाही का माहिती का, कुठेतरी ते बॅलन्स नव्हतं अजून, त्या चांगल्या कर्मांचं बॅलन्स नव्हतं. पण तीन वर्षानंतर आलेत ना, थेट आलेत आता. आता काय म्हणतायत, स्किन बूस्टर घेतलं नाही तरी जगू शकत नाही, किंवा गेल्यावर सुद्धा स्किन बूस्टर ठेवा सांगतायत. हे कधी विचार येतात माहिती का, कुठेतरी ते बॅलन्स झाल्यानंतर. जर आज तुमच्या मनात विचार येत असतील ना, सोडून द्यायचे, घरचे नाही ऐकत आहे, तर टेन्शन नका घेऊ, तुम्ही परत येणार आहे इथं, कदाचित एक वर्षांनी येणार आहे, कदाचित दहा वर्षांनी पण येऊ शकताय तुम्ही रिटर्न, पण यावा तरी इथंच लागणार आहे. कारण की आयुष्याचा कुठे जर कळलेला अर्थ जर इथे असेल ना या वेलनेस फॅमिलीमध्ये, तुम्हाला यावाच लागणार आहे. कारण की गेल्या आठ वर्षापूर्वी, आठ किंवा हा आठ किंवा दहा वर्षापूर्वीची गोष्ट असेल, आता मला इथे येऊन पाच वर्ष कंप्लीट होतील या फेब्रुवारीमध्ये.
पण माझ्या पण आयुष्यात इकडे येण्याच्या पाच वर्ष आधी हर्बल लाईफ आलेलं होतं. मग कदाचित ते माझं पण बॅलन्स नसेल ना, त्यामुळे नाही आलं. पण आता असं आलंय का थेट आलंय ना. मग कधी पण गोष्ट लक्षात ठेवा, आज जर आपण हे खरंच चांगलं काम करतोय, बरेच वेलनेस कोचेस असतील, मी इथपर्यंत सांगतोय, आता तीन लोकांना फोन केला पण अजून जॉईन नाहीयेत, अशी बऱ्याच गोष्टी वाटत असतील ना, तर ती तुमची चूक नाहीये. तुम्ही चांगलंच काम करतायत, चांगलंच काम करतायत. एकच लक्षात ठेवायचंय, आपण चांगलं करत राहायचंय. इतरांसाठी ते योग्य असेल त्या दिवशी ते येणार आहेत, योग्य नसेल ते राहणार पण नाहीयेत. तर yes, be positive, always be positive. तुमच्याच डोक्यामध्ये ना विचार वाईट येऊन नका देऊ, किंवा आपल्याच विषयी आपण तरी वाईट बोलायचं नसतं, कारण हे ब्रह्मांड असतो म्हणतं, कोणत्या गोष्टीला तथास्तु म्हणते. तुम्ही जर म्हटलात ना यस मी दिसते, माझं लवकर आयडियल वेट आलंय, राऊत सर तुम्ही फक्त इमॅजिन करा, हे मस्तपैकी मी आयडियल वेटला आलोय, माझी फॅमिली खूप सुंदर आहे, हे तुम्ही जर सतत सतत तुमच्या ब्रेनला सांगत गेले ना, ते ब्रह्मांड पण तिथून तथास्तु म्हणतं. पण तुम्ही परत निगेटिव्ह निगेटिव्ह, माझ्याकडे हेच नाहीये, हेच नाहीये, तेच नाहीये, ब्रह्मांड परत तथास्तु म्हणतं. त्याला तेवढंच कळतं तुम्ही काय त्याला कमांड देता.